मित्रांनो, आता आपण पाहू शकता sairat समोर एक होती sairat मूवी जिने काल गाजून गेला मराठीमध्ये, आणि एक आहे बैलगाडा क्षेत्रामधला sairat. हा काल काय येणारा काल गाजवतोय आणि गाजवत राहील. सैराटची अशी चर्चा आहे की काय सांगू, sairat जाईल त्या मैदानात गुलाल घेतो. आणि आज bakasur वर्सेस sairat होता, म्हणजे सैराटच्या पैरात bunga होता आणि बकासूरच्या पैरात sarja, टॉपची नामवंती गाडी होती आणि त्याच्यात आपला sairat कुठेच कमी नाही दाखवून दिलं. काय बोलाल
sairat ओव्हरटेकिंग आहे ना, ओव्हरटेकचा बादशाह आहे sairat ना, ते दाखवून दिला त्यांनी का कसा ओव्हरटेक करतो. गाडी थोडी मागं होती सैराटला, जेवढी गाडी चिपकून असेल ना तेवढा sairat पळणार.
दादा? नक्कीच बैलगाडा क्षेत्रातला देव मानला जाणारा bakasur आणि प्रत्येकाची इच्छा होते की मैत्रीपूर्ण लढत का नाही हो, पण त्याच्याशी शर्यत होईल. जर आपला बैल पळतोय तर ते आपला बैल कुठपर्यंत मजल मारू शकतोय दाखवणं तितकंच महत्वाचं असतं. आणि आज त्याला तो क्षण भेटला आणि आज bakasur विरुद्ध सैराटने विजय मिळवला. किती अभिमानाची गोष्ट वाटते तुमच्यासाठी?
अभिमानाचं म्हणजे बैलाचं कौतुक करीन तेवढं कमी आहेत का, तर मी आता सर्व बाईटमध्ये ते सांगतो, बैला दात काढून तीन दिवस झाल्यात पण बैलांनी माझी कुठेच मान खाली करून नाही दिली आणि सर्व पोरं घाबरलेली का bakasur घोटचे सरच्याची गाडी आपल्याला भेटणार नाही. पण मी त्यांना सर्वांना सांगितलं का एकशे एक टक्का गाडी होईल आपली, तुम्ही टेन्शन घेऊ नका, गाडी फिरवा.
अं, करार झालेला आहे नक्की सैराटचा, पण तो करार कसा आहे अजून तरी? sairat तुमच्याच अं, कडे धावणीला आहे, म्हणजे त्यांच्या नावाने धावणार आणि तुमच्या धावणीला येणार, कसं आहे?
घरचे संबंध आहे जितेश शेटचे ना माझे करार म्हणजे काय माहिती आहे का, करार म्हणजे जितेश शेटच्या नावासाठी मी बैल दिली आहे. बैल मी सर्व बैल माझ्याकडे तसं घेसरला आणि सर्व मीच करतो बैलाला. जितेश शेटचे माझे शालेपासूनचे संबंध आहे, त्याच्यामुळे आम्ही कसं आहे मैत्रीपूर्ण करार केलेला आहे.
आता sairat बघा ना, अशा नावारूपाला आलाय की तो आज टॉपच्या शर्यती खेळतो. कुठे म्हणजे अशा छोट्या मोठ्या शर्यती खेळत नाही, जे खेळतो ते टॉपच्या आणि गुलाल घेऊन येतो.
ते दादा कसं आहे माहिती आहे का, आम्ही टॉपचे म्हणजे आता बैल पळतो म्हणून आम्ही बोलत नाही, आम्ही पंचवीस एकवीस हजार वाल्यांवर नाव कधी फिरवत नाही का, तर कसं प्रत्येकाला आशा असतं का आपला बैल बिंजोरमध्ये खेळावा आणि तिथं कॉमेंट्री बॉक्समध्ये आमचं नाव राहावा बिंजोरला, त्याच्यामुळे आम्ही एकवीस पंचवीस हजारावर नाव फिरवत नाही.
दादा, हे खरं आहे, तुमची सुद्धा इच्छा होती की bakasur सोबत शर्यत व्हावी आणि बै आणि आणि ती इच्छा पूर्ण झाली तुमची, कसं वाटतंय तुम्हाला आज?
खूप आनंद आहे. आणि bakasur म्हणजे महाराष्ट्राचा देव आहे बैलगाडी क्षेत्रातला आणि बकासूरची बरोबरी कोणी पण नाही करू शकत. आज हारले पण काहीतरी कारण असेल त्याच्यामुळे त्यांची गाडी पराभूत झाली, पण bakasur आणि घोटचा sarja बोला तर एक नंबर आहेत, महाराष्ट्रातली ए वन जोडी आहे ती.
आता हे टॉपच्या नंदीमध्ये सैराटचं सुद्धा नाव येतोय, कसं वाटतंय?
भरपूर अभिमान वाटतं का तर घेसर गावाचं नाव एवढा अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रभर केलंय. घेसर गाव कोणाला महाराष्ट्रात माहित नव्हता पण सैराटनी करून दिलंय पूर्ण. आणि माझं नाव एवढा केले आणि संस्कृती आणि शेठ पाटील माझ्या भावाचं नाव आहे, त्याचा एवढा म्हणजे मी कुठे लग्न हल्दीला गेलो तरी लोक विचारतात का सैराटचा मालक आला.
आज एकाच मैदानात दोन गुलाल झाले, पहिली शर्यत सुद्धा विजय झाले, दुसरी सुद्धा मोठी शर्यत विजयाचा गुलाल झाला. आज मोठा आनंद तुमच्यासाठी आहे.
काय ना भाऊ, आनंद काय ना आमचं नॉर्मल असतं.
आनंद काय बघा, प्रत्येकाचं नंदीच आहेत आणि ते महादेवाचं नंदी आहेत. जल्लोष करून काय फायदा नाही. आता ते बघा घोटचा sarja आणि ते पण महादेवाचं नंदी आहेत आणि आमची मैत्री पूर्ण गाडी चालली, काही याच्यामध्ये नाही. त्याचे जल्लोष करायचा काय संबंध नाही, आमचं नॉर्मल असणं.
नियोजन कसं काय झालं bunga?
नियोजन भाऊ दहा दिवस अगोदर झालेलं, शिवाजी शेटचा आणि मिलिंद शेटची बात झालेली, बैल घाटावर होता तेव्हा नियोजन झाला होता.
आणि आज माहिती होतं का ही शर्यत होईल दुसरी मोठी?
शंभर टक्के गॅरंटी होती आम्हाला. आम्ही पहिली गाडी म्हणून आखलून घेतली आणि दुसरी गाडी मोठी होईल ते आम्हाला गॅरंटी होती.
हा, मग जेव्हा सुट्टीवरनं बैल धावला आणि सुतापर्यंत सूत कापला तेव्हा मनात अशी काही धाकधूक होती का?
मला एक रुपयाची धाकधूक नाही, नाही याची धाकधूक नाही, मला त्याच्यावर भरपूर विश्वास आहे आणि मला गॅरंटी आहे गाडी समोर असली तर गाडी देणार नाही कोणालाच.
मग आता आपला हात उसाटण्याचा शे अजून येणार अठरा तारखेचा अठरा मेचा शेवटचा मैदान असा प्रवीण पाटील दादांनी सांगितलं होता, कारण का परमिशन भेटायला पंधरा दिवस कालावधी लागतो, तर मग अठरा तारखेला पण sairat दिसेल का?
बघू, अजून आमचा काही ठरला नाही, ठरला तर शंभर टक्के येईल.
आणि मग मुंबईच्या आता शर्यती बंद होतील बिनजोडच्या, मग घाटावरती sairat जाईल का? आणि
घाटावरती बैल नाही नेणार आम्ही, बैल मुंबईलाच राहणार. घाटावरती आम्ही एक मजेसाठी जाऊ तीन फेऱ्याला एकदा.
मग तेव्हा तो पण त्यांच्या जितेश कालन यांच्याच नावाने धावलं जाईल.
नाही तेव्हा आमच्या संस्कृती आणि शेतकरी या नावाने पळणार.
अजून काय बोलायला या बैलाबद्दल तुम्ही?
या बैलाबद्दल बोलू तेवढं कमी आहे का तर भरपूर नाव केलंय माझा आणि तो अजून करेल का तर तो आत्ताशी चौसा आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर भरपूर माझा विश्वास आहे आणि माझं कुठे इज्जत करून पडून नाही देणार तो.
sairat असं तुम्हाला कसं वाटतं की कोणत्या नंदीसोबत सैरानी पळावा असं वाटतं पैऱ्यामध्ये?
आता काय, आता सर्व झालंय स्वप्न, म्हणजे mathur पडला, bunga मध्ये पडला, सर्व आपले मुंबईचे टॉपचे होते सर्व सर्वात पडला. फक्त घोटचे सरजात इच्छा होती पण घोटचा sarja पब्लिकने पळत नाही, नाही तर घोटचे sarja तिने याची गाडी जाम पळत.
मग तो कधी योग येईल का तुमचा, म्हणजे कधी बसून त्यांना जी साईड पाहिजे ती, तुमची जी साईड पाहिजे ती, असं होऊ शकतो का कधी गोडचा sarja? आणि
घोटचा sarja sairat पब्लिकनी पळू शकत नाही, जर घोटचा sarja पब्लिकनी पळला तर आम्ही शंभर टक्के गाडी पळवणार.
आणि आता आताचं शर्यती क्षेत्र असं आहे ना, विरोधात आहे आणि मैत्रीपूर्ण सो सोबत सुद्धा पळतात. मग आता विरोधात होता bakasur, आता याच्यानंतर कधी तसा योग येईल का bakasur आणि sairat एकत्र पळताना दिसेल का?
आम्ही दादा सर्वांच्या मैत्रीपूर्ण, आता तुम्हाला विकास शेठचा सांगतो, किस्मतवाल्यांचा सांगतो, मी आज गाडी केली का उद्या पहिल्याच पळतो असं काहीच नाही. आम्ही मैत्रीपूर्ण सर्वांची केलतो आणि काय आमचा या अड्ड्यात झाला ना इथलं इथलं सोडून देतो, पुढच्या अड्ड्याचं नियोजन आमचा चालू असतो.
मग आता कधी तुम्ही असं नियोजन कराल की चला आता ज्या bakasur सोबत पैरा करू आणि शर्यत केलो, असं काही तुमच्या मनात नियोजनामध्ये आहे का?
bakasur मध्ये पायरा झालेला होता पण काही कारणास्तव आमचा पायरा कॅन्सल झाला. bakasur मध्ये ओल्याला पळणार होतो आम्ही, पण काही कारणास्तव पायरा कॅन्सल झाला.
हम्म
आम्ही माझी भरपूर इच्छा होती का bakasur मध्ये पळायचा, का तर सर्व लोकांची इच्छा असते bakasur मध्ये पळायची, त्याची माझी पण इच्छा होती, पण ते काही कारणास्तव कॅन्सल झाला, त्याच्यामुळे आम्ही काय नाही.
आता mathur सोबत तर आपला झालाय पळून. आता मग आता आता बघितलं असेल वैभव दादानी, मोलशेठ दादानी की sairat नक्कीच पळतोय. मग कधी विषय काढला तर नक्कीच ते तुम्हाला बैल देतील मला तरी असं वाटतं. काय बोलाल?
आता बघा, बैल आता ते देतील बोलून आपण फायदा नाही, त्यांनी दिला पाहिजे ना.
हा,
नुसतं देतील बोलून काय, त्यांनी दि- दिला पण पाहिजे बैल.
या सीझनला सैराटचे किती गुलाल झाले तरी पण आतापर्यंत?
दादा, आम्ही गुलाल तेवढं मोजत नाही, पण गुलाल एकच सैराटचा पडला, ते पण आमच्या चुकीमुळे पडला.
हा, बाकीचे सर्व गुलाल घेतले.
गुलाल बैल बैलाच्या चुकीमुळे एक पण गुलाल ना पडून देणार आता मला भरपूर विश्वास आहे त्याच्यावर. आणि आमची चुकी झाली त्याच्यामुळेच बैलाचा गुलाल पडलाय.
शुभेच्छा दादा तुमचा, आणि sairat असंच नाव करत राहील हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आजच्या शर्यतीबद्दल तुम्हाला धन्यवाद.
माझ्याकडनं पण तुमच्या चॅनेलला शुभेच्छा आणि घे- sairat ग्रुप घेसर याच्याकडनं तुमच्या चॅनेलला भरपूर शुभेच्छा.